सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवार रोजी वेळ रात्री नऊ वाजून एकावन्न मिनिटांची. जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ आणि भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी दिल्लीतील एम्स रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला आणि देशावर शोककळा पसरली. फुफ्फुसातील इन्फेक्शनमुळे मागील अनेक दिवसांपासून ते त्रस्त होते. गुरुवारी त्यांना श्वास घेण्यास त्रास आणि अस्वस्थता जाणवू लागल्याने एम्समध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र वयाच्या ब्याण्णव्या वर्षी उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर देशभरात सात दिवसांचा शासकीय दुखवटा जाहीर करण्यात आलाय. या काळात मोदी सरकारकडून सर्व सरकारी कार्यक्रम रद्द करण्यात आल्याचंही सरकारी पातळीवरून जाहीर करण्यात आलंय. राज्यसभेचे तब्बल तेहतीस वर्ष सदस्य राहिलेले मनमोहन सिंग लोकसभा निवडणूक न लढवता दोन वेळा पंतप्रधान होणारे एकमेव राजकारणी म्हणून त्यांची गणना केली जाते. पण दुर्दैवाने त्यांच्या राजकीय कारकिर्दीत, विशेषतः पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात त्यांच्यावर ज्या पद्धतीने टीका केली गेली, त्यांच्या हेतूवर शंका घेतली गेली, त्यामुळेच काय की पंतप्रधान म्हणून घेतलेल्या अखेरच्या पत्रकार परिषदेत ते म्हणाले होते, माझा प्रामाणिकपणे विश्वास आहे की समकालीन माध्यमांपेक्षा इतिहास माझ्यासाठी अधिक उदार असेल. त्यांच्या अपमानाच्या बातम्या अनेकदा माध्यमांनी चालवल्या. त्यांच्या सार्वजनिक आयुष्यात असे चार प्रसंग घडले की जेव्हा त्यांचं पद प्रतिष्ठा कमी करण्यासाठी प्रयत्न केले गेले, परंतु या सर्व गोष्टींना मागे सोडत मनमोहन सिंग देशासाठी शांत, संयमी आणि नम्रपणे काम करत राहिले. या व्हिडिओच्या माध्यमातून ते कोणते चार प्रसंग आहेत जेव्हा मनमोहन सिंग यांनी स्वतःचा अपमान पचवत देशहितासाठी त्या प्रसंगांना धीरोदात्तपणे तोंड दिलं, ते आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. पहिला प्रसंग आहे जेव्हा राजीव गांधी यांनी देशाच्या नियोजन आयोगाला जोकर अशी उपमा दिली होती. ही गोष्ट आहे एकोणावीसशे शहाऐंशी सालची, जेव्हा राजीव गांधी भारताचे पंतप्रधान होते आणि मनमोहन सिंग नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष होते. मनमोहन सिंग पंतप्रधानांना विकासाबाबतीत एक सादरीकरण करत होते, तेव्हा राजीव गांधी यांनी त्यांना फटकारलं. मनमोहन सिंग यांचं सादरीकरण ग्रामीण अर्थव्यवस्था आणि विकासाशी संबंधित होतं. दुसऱ्या दिवशी राजीव गांधींना याबाबत प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी नियोजन आयोगालाच दोषी ठरवलं. राजीव गांधी यांनी नियोजन आयोगाला जोकर आयोग संबोधलं. या घटनेनंतर मनमोहन सिंग राजीव गांधी यांच्यावर प्रचंड नाराज झाले होते आणि त्यांची राजीनाम्याची तयारी देखील दर्शवली होती. परंतु देशहिताचा विचार करून ते आपल्या पदावर कायम राहिले. आपल्या या पूर्ण कार्यकाळात ते बाजूला पडले होते. शेवटी ऑगस्ट एकोणावीसशे सत्त्याऐंशी ला ते पदमुक्त झाले.
दुसरा प्रसंग आहे एकोणावीसशे एक्क्याण्णव सालचा, जेव्हा मनमोहन सिंग यांच्या एका घोषणेचा काँग्रेस खासदारांनीच विरोध केला होता. तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांनी आपले सल्लागार पी सी अलेक्झांडर यांच्या म्हणण्यानुसार मनमोहन सिंग यांना देशाचे अर्थमंत्री केले. तेव्हा देशावर आर्थिक चक्रीवादळ घोंगावत होतं. त्यामुळे देशाची खिळखिळी आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पंतप्रधानांनी मनमोहन सिंग यांना कठोर निर्णय घेण्याची सूट दिली होती. त्यानंतर मनमोहन सिंग यांनी देशाचं बजेट मांडलं. हे बजेट आर्थिक उदारीकरणासंबंधीचं होतं. त्यांनी लायसन्स राज संपवणे आणि गुंतवणुकीला अधिक प्राधान्य देण्यासंबंधीच्या योजनांची घोषणा केली. मनमोहन सिंग यांच्या या घोषणेला काँग्रेस खासदारांनी विरोध दर्शवला. त्यावेळी काँग्रेस वर्तमानपत्र नॅशनल हेराल्डने या घोषणांना मध्यमवर्गीयांवर अन्याय असे संबोधले होते. काँग्रेस नेते जयराम रमेश या घटनेबद्दल बोलताना सांगतात, मी मनमोहन सिंग यांच्याबद्दल काँग्रेस खासदारांची नाराजी असल्याचं पी व्ही नरसिंहराव यांना सांगितलं. त्यांनी तत्काळ संसदीय मंडळाची बैठक बोलावली. संसदीय मंडळाची बैठक सुरू होताच काँग्रेस खासदारांनी मनमोहन सिंग यांच्यावर हल्लाबोल करायला सुरुवात केली. मनमोहन सिंग काँग्रेस खासदारांची नाराजी शांतपणे झेलत राहिले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या बैठकीत संसदीय मंडळाचे नेते राव स्वतः उपस्थित नव्हते. हा अपमान देखील पचवत मनमोहन सिंग देशासाठी काम करत राहिले. तिसरा प्रसंग आहे दोन हजार चार चा, जेव्हा मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान तर बनले, परंतु त्यांना जशी शक्ती अधिकार मिळायला हवे होते त्यापासून त्यांना वंचित ठेवण्यात आलं. दोन हजार चार साली सोनिया गांधींनी आपल्या ऐवजी पंतप्रधान पदासाठी मनमोहन सिंग यांना पुढं केलं. या संदर्भात राष्ट्रपतींना पत्र देण्यासाठी त्या स्वतः मनमोहन सिंग यांच्यासोबत गेल्या. पंतप्रधानांची नियुक्ती झाल्यानंतर सोनिया गांधी यांच्याच सल्ल्यानुसार मंत्रिमंडळ विस्तार झाला. त्या सरकारमध्ये मनमोहन सिंग अर्थ खाते स्वतःकडे ठेवू इच्छित होते, परंतु काँग्रेस हायकमांडच्या दबावामुळे ही खुर्ची पी चिदंबरम यांना देण्यात आली. कॅबिनेट मंत्रिमंडळ विस्तार तर झाला, परंतु मनमोहन सिंग यांच्या इच्छेनुसार न झाल्याने ते नाराज झाल्याच्या चर्चा झाल्या. परंतु देशाच्या पंतप्रधान पदाच्या जबाबदारीमुळे या सर्व घटनांमध्ये ते शांत राहिले. मनमोहन सिंग अपमान पचवतही देशासाठी काम करत राहिले. असा चौथा प्रसंग आहे तो म्हणजे दोन हजार तेरा सालचा, जेव्हा राहुल गांधी यांनी सरकारी वटहुकूम फाडण्याची गोष्ट केली होती. दोन हजार तेरा साली सर्वोच्च न्यायालयाने राजकारणात गुन्हेगारांचा प्रवेश या संदर्भात एक निर्णय घेतला होता. त्यानुसार दोन वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षा मिळालेल्या राजकीय नेत्याचं सदस्यत्व रद्द आणि शिक्षेनंतर सहा वर्षांपेक्षा जास्त काळ निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाला त्यावेळी थेट लालू प्रसाद यादव यांच्याशी जोडण्यात आलं होतं. मनमोहन सिंग सरकारने सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाला बदलण्यासाठी शासकीय वटहुकूम अर्थात अध्यादेश काढण्याचा निर्णय घेतला. कॅबिनेटमध्ये या संदर्भात अध्यादेश पास करण्यात आला.
दरम्यान विरोधी पक्ष आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी या अध्यादेशाला विरोध दर्शवला. माध्यमांनी देखील हे प्रकरण उचलून धरलं. अशातच राहुल गांधी यांना या संदर्भात पत्रकारांनी प्रश्न केले. त्याला प्रत्युत्तर देताना राहुल गांधी यांनी थेट अध्यादेश फाडण्याचीच गोष्ट केली. कॅबिनेटमध्ये संमत केलेल्या निर्णयाला राहुल गांधी यांनी रोडवरच फाडण्याची भाषा केल्याने तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग प्रचंड दुःखी झाले. त्यांनी अशा अपमानजनक परिस्थितीत राजीनामा देण्याचं देखील मन बनवलं होतं, परंतु देशहित आणि पक्षहिताच्या दृष्टिकोनातून त्यांनी हा अपमान देखील पचवला. एक प्राध्यापक, आरबीआयचे गव्हर्नर, कणखर अर्थमंत्री ते दोन वेळा देशाचे पंतप्रधान राहिलेले डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आयुष्यातील हे चार प्रसंग लक्षात घेता त्यांनी पंतप्रधान म्हणून आपल्या शेवटच्या पत्रकार परिषदेत बोललेलं वाक्य पुन्हा आठवतं की मी एक कमकुवत पंतप्रधान होतो यावर माझा विश्वास नाही. मला प्रामाणिकपणे विश्वास आहे की समकालीन माध्यमांपेक्षा किंवा संसदेतील विरोधी पक्षांपेक्षा इतिहास माझ्यासाठी अधिक उदार असेल. नक्कीच जेव्हा जेव्हा देशाची आर्थिक घडी विस्कटलेली असेल त्या त्यावेळी अर्थऋषी म्हणून डॉक्टर मनमोहन सिंग या नावाची चर्चा होईल. महाराष्ट्रभूमी परिवार आणि दर्शकांच्या वतीने ख्यातनाम अर्थतज्ञाला भावपूर्ण श्रद्धांजली. सहृदयी उद्योजक रतन टाटा यांच्यानंतर काहीच दिवसात देशाने दुसरा अनमोल हिरा गमावला. माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.